धाराशिव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तानाजी सावंत शिवसेना शिंदे गटाचे नेते म्हणून जिल्ह्याचं नेतृत्व करतात. त्यांनी शिवसेनेच्या व्यासपीठावर आज चुकीचं विधान करून तुळजापूर शहराची पूर्ण बदनामी केलेली आहे आणि आपली नाराजी ओढावून घेतलेली आहे. तुळजापूरमध्ये आज तानाजी सावंत यांच्या विधानाचा संताप व्यक्त होत आहे. शिवसेना पक्षाच्या व्यासपीठावरून तुळजाभवानी देवीच्या मंदिराची आणि पूजा पद्धतीची एक प्रकारची विटंबना आणि बदनामी आज तानाजी सावंत या शिवसेना नेत्यांनी केलेली आहे. वास्तवामध्ये अशा प्रकारचं विधान करण्याची आवश्यकता काहीही नव्हती, कुठलाही प्रसंग नव्हता, परंतु राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर टीका करायची म्हणून माजी पालकमंत्री तानाजी सावंत आज घसरलेले आहेत, त्यांची जीभ घसरलेली आहे आणि याचे परिणाम त्यांना आगामी काळात भोगावे लागणार आहेत. तुळजापूरमध्ये त्यांनी केलेलं जे विधान आहे त्याचा कुठलाही संदर्भ नसताना अत्यंत चुकीचं विधान त्यांच्याकडून झालेलं आहे आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी संपूर्ण शहराचं वातावरण आहे. मग तो तुळजाभवानी मंदिर असेल, तुळजाभवानी मंदिर परिसर, महाद्वार परिसर असेल, तुळजापुरातील आरे चौक असेल, शुक्रवार पेठ असेल, कमान वेस असेल, मंगळवार पेठ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, सावरकर चौक असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, भवानी रोड असेल, या सगळ्या भागामध्ये, कार पार्किंग एरियामध्ये, या सगळ्या भागामध्ये आज तानाजी सावंत यांच्या विधानाच्या विरोधात संताप आणि नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये किती त्याचा स्तर घसरला आहे आपण वेळोवेळी याविषयी चर्चा केलेली आहे, परंतु आज तानाजी सावंत यांच्यासारख्या उच्च विद्या विभूषित नेता जो शिक्षण संस्थांचं मोठं जाळं चालवतो, अशा व्यक्तींनी तुळजाभवानी देवीचं पावित्र्य लक्षात न घेता चुकीची टीका केली आणि संपूर्ण शहराची बदनामी केली. संपूर्ण या पुजारी व्यवसाय असेल किंवा तुळजाभवानी मंदिराचं महात्म्य असेल, इथं होणारा कुलधर्म कुलाचार असेल, या सगळ्यांचीच विटंबना त्यांच्याकडून राजकारणाच्या माध्यमातून.